मला असं वाटतं की महापुरुषांची जयंती त्यांना डोक्यावर न घेता त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे, पहिली गोष्ट. आता pune म्हटलं तर एक ऐतिहासिक स्थळ आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप ठिकाणं आहेत. महात्मा फुलेंचा फुलेवाडा, भिडेवाडा, म्हणजे जिथून महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली ते ठिकाण म्हणजे पुण्यात आहे. तर आपण ते इथे राहत असताना ते का बघू नये, आपल्याला तिथली माहिती का नसू नये? मला जाणीव आहे की मी जे काही आहे ते फक्त या महापुरुषांमुळे आहे. आज जर महात्मा फुले नसते तर मला शिक्षण घेण्याची संधी किंवा मी इथं बोलूही शकले नसते. आज जे मी इथं थांबून बोलू शकते ते फक्त त्यांच्यामुळे. मला संध्याकाळी मिरवणुकीच्या कार्यक्रमापेक्षा मानवंदनाचा कार्यक्रम हा योग्य वाटतो, कारण तिथे आचार आणि विचारांची देवाणघेवाण होती. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असे ओळखून शिक्षणाचे महत्त्व सांगणारे व सर्व महिलांना शिक्षण शिक्षण देणारे MahatmaJyotibaPhule. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, अडलेल्या, नडलेल्या, वर्णव्यवस्थेच्या गुलामीमध्ये खितपत असलेल्या, चूल आणि मूल या गर्तेत खितपत पडलेल्या ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रियांना आज स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येतं ते फक्त आणि फक्त महात्मा फुले यांच्यामुळे.
नक्कीच आज MahatmaJyotibaPhule, क्रांतीसूर्य MahatmaJyotibaPhule यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आहे. आपण जर पाहिलं तर समताभूमी अर्थातच हा महात्मा फुले जो वाडा आहे पुण्यातील, या ठिकाणी जे स्मारक आहे तिथे अभिवादनासाठी हजारोंच्या संख्येने आज सकाळपासूनच अभिवादन करण्यासाठी गर्दी होत आहे. आणि त्यातच या ठिकाणी आपण पाहिलं तर काही शालेय विद्यार्थिनी आहेत, आपण ते त्यांच्याशी संवाद साधूयात. त्यांना महात्मा फुलेंविषयी काय वाटतं, त्यांचे कोणते असे गुणधर्म आहेत जे ते फॉलो करतात, आपण ते त्यांच्याशी संवाद साधूयात. ताई, कितवीला आहेस?
मी बारावी.
काय सांगशील, आज महात्मा फुलेंची जयंती आहे, तर असे कोणते विचार आहेत महात्मा फुलेंचे जे तू फॉलो करतेस?
महात्मा फुले यांनी जसं शिक्षणाचं महत्त्व आम्हाला दिलं, त्यांनी खूप कष्ट अत अथक परिश्रम करून आपल्याला शिक्षण दिले, तर खरंच त्या शिक्षणाचा फायदा प्रत्येक स्त्रियांनी, महिलांनी केला पाहिजे. आजही आपण बघतो की काही ठिकाणी मुलींना शिकवलं जात नाही आणि मुलीही व्यवस्थित शिकत नाहीत, तर आपण शिक्षण घेतलं पाहिजे आणि महात्मा फुलेंच्या कार्याला, त्यांच्या विचारांना जाणून घेतलं पाहिजे. आणि जर आज महात्मा फुलेच्या विचारांना आपण जाणून घेतलं तर तीच त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना खरी मानवंदना ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणजे महात्मा फुलेमुळेच आज आपण घराचा उंबरठा ओलांडून आपलं अस्तित्व निर्माण करू शकतो. आपण जे छाती ठोकून म्हणतो लेडीज फर्स्ट, ते आज यांच्यामुळे. पहिल्यांदा म्हणजे पूर्वी कसं चूल आणि मूल, घराच्या बाहेरही स्त्रियांना पडता येत नव्हतं. महात्मा फुलेंनी प्रथम सुरुवात आपल्या पत्नीपासून केली. त्यांनी माता सावित्रींना शिकवून त्यांनी त्यांना शिकवून मुलींना शिकवण्याचं त्यांना पहिली मुख्याध्यापिका केली. तसंच त्यांचा आपण एक संकल्प घेऊ की आपणही कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आपल्या घरापासून, आपल्या कुटुंबापासून केली पाहिजे.
तुझं काय स्वप्न आहे? तुझं स्वप्न काय?
मला डॉक्टर व्हायचं आणि डॉक्टर होऊन आय एसची ही तयारी करायची आहे.
पण मी महापुरुषांचे विचार फॉलो करते, कारण आज मला जाणीव आहे की मी जे काही आहे ते फक्त या महापुरुषांमुळे आहे. आज जर महात्मा फुले नसते तर मला शिक्षण घेण्याची संधी किंवा मी इथं बोलूही शकले नसते. आज जे मी इथं थांबून बोलू शकते ते फक्त त्यांच्यामुळेच.
तर तू जसे महात्मा फुलेंचे अनेक जे समाजसुधारक आहेत त्यांचे विचार फॉलो करते, तसे तुझ्या इतर मैत्रिणींनीही करावे, त्यांच्यापर्यंत त्यांचे विचार पोहोचवा, तू काही प्रयत्न करतेस का?
हो, करते ना. वाटतं आता मी या सर्वांना इथे घेऊन येण्याचं कारण तेच आहे की आपण फिरायला भरपूर ठिकाणं आहेत पुण्यात. आपण सारसबाग म्हणा, कुठं अनेक बागेत वगैरे फिरायला जाऊ शकतो, पण इथं येऊन जो प्रभाव पडतो, जो विचारांचा ज्या विचारांमध्ये आपला बदल होतो तो दुसरीकडे गेल्याने नाही होत. आता pune म्हटलं तर एक ऐतिहासिक स्थळ आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप ठिकाणं आहेत. महात्मा फुलेंचा फुलेवाडा, भिडेवाडा, म्हणजे जिथून महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली ते ठिकाण म्हणजे पुण्यात आहे. तर आपण ते इथे राहत असताना ते का बघू नये, आपल्याला तिथली माहिती का नसू नये? त्यासाठी मी अजून आज या जशा माझ्यासोबत आल्या तशा अजून जास्त येतील असा प्रयत्न करेल. आणि
जयंती कशी साजरी करतेस तू? आपण पाहतो तर मोठमोठ्या मिरवणुका निघतात, बरेचसे उपक्रम देखील राबवले जातात, सामाजिक उपक्रम असतील. आता इथे भव्य एकता मिसळचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठमोठे नेते मंडळी असतील, राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील, सर्वजण इथे भेट देतात. परंतु एक तू विद्यार्थिनी, एक मुलगी म्हणून तू तुझ्या पद्धतीने कशी जयंती साजरी करते?
मला असं वाटतं की महापुरुषांची जयंती त्यांना डोक्यावर न घेता त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे, पहिली गोष्ट. कारण त्यांची जयंती ही त्यांच्या आचारांनी आणि विचारांनी साजरी झाली पाहिजे. आज आपण बघतो सकाळी आंबेडकर जयंती असो, फुले जयंती असो, आपण जो मानवंदनाचा कार्यक्रम ठेवतो त्यावेळेस विद्यार्थी दशेत असणारे जे आपली मुलं आहेत ती फार कमी संख्येने उपस्थित असतात. पण ज्यावेळेस डीजे असतो, मिरवणूक असते, त्यावेळेस जागाही पुरत नाही, एवढे लोक तिथं असतात. मग तीच जर लोक सकाळी मानवंदनाच्या कार्यक्रमाला जर उपस्थित राहिली तर त्यांच्या आचार आणि विचारामध्ये बदल होईल, त्यांना विचारांची देवाणघेवाण करता येईल, ते त्यांचंही मत मांडू शकतील. आणि मला खरंच असं वाटतं की सकाळ मला संध्याकाळी मिरवणुकीच्या कार्यक्रमापेक्षा मानवंदनाचा कार्यक्रम हा योग्य वाटतो, कारण तिथे आचार आणि विचारांची देवाणघेवाण होती. प्रत्येक विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांनी आणि मुलींनी तिथं उपस्थित राहिलं तर नक्कीच त्यांच्या भवितव्य घडेल आणि त्यांचं जर भवितव्य घडत असेल तर फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं.
नक्कीच ताई, खूप छान संवाद साधला.
हे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ह्या सर्व गोष्टी ह्या मुली करत असतात आणि भारतीय बौद्ध महासभेचा हा मातृसंस्था आहे आपली. त्या मातृसंस्थेमधून आपल्याला जेवढी मुलं घडवता येतील तेवढाच आम्ही प्रयत्न करत असतो. ही मातृसंस्था प्रयत्न करत असते की जे जुने जाणते आहेत ते करतातच प्रयत्न, पण मुलांपासून जर आपण हा प्रयत्न केला तर नक्कीच आपला maharashtra, आपला देश समानतेच्या याच्यामध्ये चालेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा फुलेंनी, सावित्रीमा सावित्रीमाईंनी, आपल्या रमामाईंनी हे समानतेचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. जे अस्पृश्यांसाठी जे त्यांनी जे कष्ट वेचलेले आहे तर ते कष्टाला त्यांच्या आज कुठेतरी रंगरूप फळ येत आहे आणि आपली ही समानता कायम टिकावी म्हणून आपण प्रयत्न करत असतो. आणि.
नक्कीच तुमच्या या महत्त्वपूर्ण कार्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझं विशेष अभिनंदन, तू परखडपणे आपलं मत मांडलं. खरं तर ही जी आजची पिढी आहे, महात्मा महापुरुषांच्या जयंत्या हे त्यांना डोक्यावर न न घेता डोक्यात घेऊन खरं तर त्यांच्या जयंत्या साजरा केल्या तर तीच खरी मानवंदना ठरेल, असं ही मत या आजच्या भावी पिढीने आपण खरं तर म्हणू शकतो त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि डिजिटल प्रभातला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.